आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी पद्माकर कुलकर्णी. ठळक घडामोडी. राज्याचा आगामी आर्थिक वर्षाचा अर्थसंकल्प आज विधिमंडळात सादर होणार. सोलापुरात मार्कंडेय भवन बांधण्यासाठी तेलंगणा सरकारकडून 1 कोटी रुपयांचा निधी जाहीर. श्री साई प्रतिष्ठान महिला महोत्सवात समूह नृत्य स्पर्धेत हिरकणी ग्रुप सर्वप्रथम आणि ICC champion trophy cricket सामन्यात भारताचा न्यूझीलंडवर 4 गडी राखून विजय. आता घडामोडी विस्तारानं. राज्याचा आगामी आर्थिक वर्षाचा अर्थसंकल्प आज विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात सादर होणार आहे. महायुती सरकार पुन्हा सत्तेत आल्यानंतरचा हा पहिलाच अर्थसंकल्प अर्थमंत्री तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे आधी विधानसभेत आणि त्यानंतर विधान परिषदेत अर्थसंकल्प सादर करतील. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची रक्कम वाढवण्यासह काही महत्त्वाच्या घोषणा या अर्थसंकल्पात होण्याची अपेक्षा आहे. अजित पवार हे आज त्यांचा 11वा अर्थसंकल्प सादर करणार आहेत. सोलापुरात मार्कंडेय भवन बांधण्यासाठी तेलंगणा सरकारनं 1 कोटी रुपयांचा निधी जाहीर केला आहे. अखिल भारतीय पद्मशाली समाजाच्या 17व्या महासभेत तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी 1 कोटी रुपयांचा निधी जाहीर केला आहे, अशी माहिती पद्मशाली ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष सुरेश फलमारी यांनी दिली. काल हैदराबाद इथं पद्मशाली समाजाचं अधिवेशन झालं. तेलंगणाचे मुख्यमंत्री रेड्डी यांच्या प्रमुख उपस्थितीत ही महासभा झाली. याप्रसंगी सोलापुरातून हजारो पद्मशाली बांधव उपस्थित होते. श्री साई महिला प्रतिष्ठानच्या महिला महोत्सवाचा समारोप काल विविध स्पर्धेतील विजेत्या महिलांचा सन्मान करून झाला. यावेळी अभिनेता संतोष जुवेकर यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आलं, तर बक्षीस वितरण सोहळ्याचं उद्घाटन माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी म्हेत्रे, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, अमोल जोशी आदींनी मनोगत व्यक्त केलं. मॉम अँड मी या स्पर्धेत प्रियांका चडचणकर पहिल्या आल्या, तर एकल नृत्य स्पर्धेत अ गटात भक्ती कुलकर्णी पहिल्या आल्या. ब गटात आरती यादव यांनी पहिला क्रमांक पटकावला, तर समूह नृत्य स्पर्धेत हिरकणी ग्रुप पहिला आला. बक्षीस वितरण समारंभानंतर अभिनेता संतोष जुवेकर यांची ज्येष्ठ पत्रकार प्रशांत जोशी आणि सायली जोशी यांनी मुलाखत घेतली. दीपाली जोशी आणि अश्विनी जाधव यांनी या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं. संतोष जुवेकर यांनी छावा, देऊळ आदी चित्रपटातील भूमिकांवर आणि प्रसंगावर भाष्य केलं, तर साई महिला प्रतिष्ठानं केलेल्या स्वागतानं तो भारावून गेला होता.
सांगोला इथं अखिल भाविक वारकरी मंडळाचं पहिलं राज्यस्तरीय संमेलन काल संत ज्ञानेश्वर महाराज देवस्थानचे प्रमुख विश्वस्त हरिभक्तपरायण निरंजननाथ योगी महाराज यांच्या अध्यक्षतेखाली झालं. वारकरी संप्रदायाला अध्यात्म आणि संस्काराचा वारसा आहे, म्हणून भागवत संप्रदायाचा पाया मजबूत असल्याचं योगी महाराज यांनी आपल्या भाषणातून सांगितलं. याप्रसंगी संत नामदेव यांचे वंशज हबप माधव महाराज नामदास, गोपाळ अण्णा वास्कर महाराज, अखिल भारतीय वारकरी मंडळाचे अध्यक्ष सुधाकर इंगळे महाराज आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी प्रत्येक जिल्ह्यात एक वारकरी भवन उभारावं, शालेय शिक्षणात संत साहित्य जास्त असावं, कलाकार मानधन निवडताना 50% वारकरी असावेत, यासह 11 ठराव या संमेलनात पारित करण्यात आले. राज्य सरकारच्या ग्रंथोत्सवाचं उद्घाटन काल साहित्य अकादमी पुरस्कार विजेते देवीदास सौदागर यांच्या हस्ते आणि ख्यातनाम कवी अनंत राऊत यांच्या उपस्थितीत झालं. दरम्यान ग्रंथदिंडीचं उद्घाटन उपजिल्हाधिकारी अंजली मरोड यांच्या हस्ते संगमेश्वर महाविद्यालयात झालं. ग्रंथोत्सवाच्या उद्घाटनप्रसंगी ग्रंथालय संचालक अशोक गाडेकर, सहाय्यक संचालक शालिनी इंगोले, ज्येष्ठ पत्रकार सचिन जवळकोटे आदींची प्रमुख उपस्थिती होती. दुपारच्या सत्रात मराठी भाषा संवर्धन आणि जबाबदारी या विषयावर डॉ. राजशेखर शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली परिसंवाद झाला. यात डॉ. शिवाजीराव देशमुख, डॉ. शिवाजी शिंदे, हरिदास रणदिवे, डॉ. वामन जाधव यांचा सहभाग होता. तर ज्येष्ठ कवी माधव पवार यांच्या अध्यक्षतेखाली निमंत्रितांचं कविसंमेलन झालं. आज परिसंवाद, कथाकथन आणि मान्यवरांच्या उपस्थितीत ग्रंथोत्सवाचा समारोप होणार आहे. महाराष्ट्र साहित्य परिषद सोलापूर शाखेच्या वतीनं घेण्यात आलेल्या अनुभव कथन स्पर्धेत रेणुका पट्टणशेट्टी यांनी पहिला क्रमांक पटकावला, तर साक्षी सुराणा यांचा दुसरा, तर शुभदा मित्रगोत्री यांचा तिसरा क्रमांक आला. डॉ. लतिका व्हणबिनगी आणि प्राजक्ता पोळ यांचा उत्तेजनार्थ क्रमांक आला. 50 महिलांनी यात सहभाग घेतला. विजेत्या स्पर्धकांचा सूर्या एक्झिक्युटिव्हच्या वतीने वैशाली सुरवसे यांच्या हस्ते रोख पारितोषिक आणि भेटवस्तू देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी साहित्य परिषदेच्या अध्यक्षा डॉ. श्रुती वडगबाळकर, डॉ. नरेंद्र काटीकर, डॉ. सुवर्णा गुंड, फैयाज शेख यांच्यासह पदाधिकारी आणि स्पर्धक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद उपनगरीय शाखेची नूतन कार्यकारिणी जाहीर झाली असून अध्यक्षपदी विजयकुमार साळुंके यांची तिसऱ्यांदा एकमतानं निवड करण्यात आली, तर उपाध्यक्षपदी शशिकांत पाटील, शोभा बोल्ली यांची, तर कार्याध्यक्षपदी आशुतोष नाटकर यांची निवड झाली आहे. प्रमुख कार्यवाहपदावर अनुजा मोडक, कोषाध्यक्षपदावर कृष्णा हिरेमठ यांची, तर सहकार्यपदावर श्रुती मोहोळकर, राजा जाधव आणि इम्तियाज मालदार यांची निवड झाली आहे. या घडामोडी यानंतर घडामोडी विश्रांतीनंतर.
या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. क्रिकेटच्या ICC champions trophy सामन्यात भारतानं न्यूझीलंडवर 4 गडी राखून तिसऱ्यांदा विजय मिळवला. दुबई इथल्या आंतरराष्ट्रीय स्टेडियमवर खेळल्या गेलेल्या या सामन्यात भारतानं 49 षटकात 6 गड्यांच्या मोबदल्यात 254 धावा केल्या. कर्णधार म्हणून रोहित शर्माचं हे 9 महिन्यातलं दुसरं ICC विजेतेपद आहे. गेल्या 29 जून रोजी त्यानं 20 षटकांच्या सामन्याला विश्वचषक जिंकला होता. काल झालेल्या सामन्यात रोहित शर्मानं 76 धावा केल्या, तर श्रेयस अय्यरनं 48 आणि KL राहुलनं नाबाद 34 आणि अक्षर पटेलनं 29 धावा केल्या. भारतानं 12 वर्षांनंतर ICC trophy जिंकली आहे. या विजयाबद्दल सोलापूर शहरातल्या चौकाचौकात क्रिकेट रसिकांनी फटाक्यांची आतषबाजी करत आणि मिठाई वाटून जल्लोष साजरा केला. बार्शी इथल्या डॉक्टर मामासाहेब जगदाळे बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं डॉक्टर कुंदाबाई नारायण जगदाळे जीवनगौरव पुरस्काराचं वितरण काल संत साहित्याचे अभ्यासक डॉक्टर संजय चौधरी यांच्या हस्ते करण्यात आलं. या पुरस्कारात विजय जगदाळे, डॉक्टर अनिल पडवळ, दत्तात्रय गोसावी यांचा सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आला. महिला दिनाचं औचित्य साधून सोलापुरातील ओम योगासन वर्गाच्या वर्धापन दिनानिमित्त सांस्कृतिक कार्यक्रम झाला. यात 32 महिलांचा सहभाग होता. त्यांनी यावेळी सामूहिक खेळ, दक्षिणात्य नृत्य, योगा नृत्य यासह भरतनाट्यम सादर केलं. तर विजयकुमार तडलगी यांनी हिंदी मराठी गाणी सादर केली. या सर्व विजेत्यांना योग शिक्षक सोमेश्वर सुलगडले, नगरसेवक प्रभाकर जामगुंडे यांच्या हस्ते बक्षिसं देण्यात आली. यावेळी रजनी करंजकर, बोरम्मा हुंडेकरी, प्रतिमा जाधव, डॉक्टर दीपा कंदले, शोभा तडलगी आदी मान्यवर उपस्थित होते. पंढरपूर इथल्या महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या वतीनं आजपासून 3 दिवसाची व्याख्यानमाला आयोजित करण्यात आली आहे. मराठी राजभाषा गौरव दिनानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या या व्याख्यानमालेत आज सायंकाळी 6 वाजता लेखक डॉक्टर आशुतोष जावडेकर यांचं समाजमाध्यम, समाज आणि साहित्य या विषयावर व्याख्यान होईल. तर उद्या मंगळवारी डॉक्टर मिलिंद परिचारक यांच्या प्रमुख उपस्थितीत निमंत्रितांचं कविसंमेलन होणार आहे आणि बुधवारी सांगलीचे जयवंत कोकाटे यांचं कथाकथन होईल. हे सर्व कार्यक्रम दररोज सायंकाळी 6 वाजता पंढरपूर इथल्या उमा महाविद्यालयाजवळच्या पांडुरंग उद्यानात होतील, अशी माहिती साहित्य परिषदेचे प्रमुख कार्यवाहक कल्याण शिंदे यांनी दिली. श्री भगवान परशुराम जयंती निमित्त क्रिकेट चषक 2025चं उद्घाटन पंडित विद्यानिधी जोशी, श्रीकांत कुलकर्णी, विक्रम ढोंसळे यांच्या प्रमुख उपस्थितीत झालं. यावेळी 10 संघ निवडण्यात आले असून 130 खेळाडूंची ऑक्शन पद्धतीनं बोली लावून निवड करण्यात आली. हे क्रिकेट सामने 10 ते 14 एप्रिल या काळात जुळे सोलापुरातल्या भंडारी मैदानावर होणार आहेत. याप्रसंगी जयतीर्थ पडगानूर, आप्पा रामदासी यांच्यासह खेळाडू उपस्थित होते. आता तापमान. सोलापूरचं काल रविवारचं तापमान अंश सेल्सिअसमध्ये असं होतं. कमाल 39.4 दशांश तर किमान 19.2 दशांश. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. राज्याचा आगामी आर्थिक वर्षाचा अर्थसंकल्प आज विधिमंडळात सादर होणार.
सोलापुरात मार्कंडेय भवन बांधण्यासाठी तेलंगणा सरकारकडून 1 कोटी रुपयांचा निधी जाहीर. श्री साई प्रतिष्ठान महिला महोत्सवात समूह नृत्य स्पर्धेत हिरकणी ग्रुप सर्वप्रथम आणि ICC champion trophy cricket सामन्यात भारताचा न्यूझीलंडवर 4 गडी राखून विजय. आणि याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडी संपल्या. नमस्कार.